आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास औरंगपूर येथील पोलीस पाटील श्री कोठारे यांनी औरंगपूर बुरटी या शिवारात दोन ते तीन दिवसापासून बिबट्या लगातार वावरत आहे अशी माहिती पोलीस पाटील यांनी वडनेर भोलजी चौकीचे एस सी श्री संजय निंबोळकर आणि विक्रम राजपूत सर यांना दिली. संजय निंबोळकर व विक्रम राजपूत साहेब या दोघांनी औरंगपूर येथे जाऊन जंगलाची पाहणी केली असता त्या शिवारात बिबट्याचे पायाचे ठसे दिसून आले. तरी पोलिसांनी गावकऱ्यांना सूचना दिली की गावालगत बिबट्या आढळून आला आहे, कोणीही रात्रीच्या वेळी बाहेर निघू नये, निघाल्यास सुरक्षाकरता सोबत बॅटरी, काठी अथवा कोणी इसम सोबत घ्यावा. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. नांदुरा तालुका प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांच्यासोबत. जय हिंद.